आज आपण आरोग्यावरून माहिती घेणार आहोत आणि पाणी कसं वाचवायचं याच्यावर आपण माहिती घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव पायल मेघराज पाटील. आपण आज आरोग्यावरून बोलणार आहोत.
हे बघा, आम्हाला मीटिंगात सांगितलं जातं की आहार कसा घ्यायचा आणि पाणी कसं वाचवायचं. तुम्ही जे पाणी आपण जेव्हा आंघोळ करतो, आपण शावर कोण काही वापरतात शावर, आपल्या इथं नाही वापरत, पण जे शहरात लोक असतात ना ते शावर वापरतात. शावर जे वापरतात त्यांच्यामध्ये खूप सारं पाणी वेस्ट जातं. त्याऐवजी जर आपण जर बादलीत पाणी घेऊन जर पाणी आंघोळ घेतली तर त्याच्याने आपलं अर्धं पाणी वाचतं. आणि काही लोक नळ चालू करून तोंड धुतात, नळ चालू करून तोंड धुतात आणि त्याच्याने खूप सारं पाणी वाया जातं. तसं न करता आपण एक मगामध्ये पाणी घ्यायचं, मगमध्ये पाणी घेतल्यावर ते आपलं तेवढं पाणी वाचतं. आणि असं जर तुम्ही टोटल जर केली ना, खूप सारे नळी लावली की डायरेक्ट सुरू करतात. नळी न लावता ते एका बादलीत कापड घ्यायचा, कापड पाणीत भिजू घालायचा आणि मग नीट त्याच्यात थोडं पावडर टाकायचं. पावडर टाकलं की स्वच्छ गाडी नीट स्वच्छ करायची. आणि आपण पाणी बादलीत पाणी घेतो ना, आपले पाणीसुद्धा वाचतं, पाण्याची बचत होते. आणि काही लोक अजून खूप सारे असं वेस्ट पाणी घालतात. जे दाढी करतात ते लोक अजून नळ चालू करून दाढी करतात, म्हणजे त्याच्याने पाणी खूप वेस्ट होतं. अशी बघा, तुम्ही सकाळी जेव्हा उठतात ना तेव्हा तुम्ही ना जे काय कशा कशासाठी पाणी लागतं आणि आपण हे पाणी कसं वाचवू शकतो. पिण्यासाठी पाणी अजिबात हे करू नका की आपण पाणी कमी पिलं का आपण पाणी वाचवू, असं नाही. पाणी भरपूर प्या, पाणी खूप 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 पाणी प्या. तुम्ही 2-2 तासात, दीड दीड तासात, एक एक तासात, एवढं नाही पण दीड दीड दोन दोन तासात, तीन तीन तासात तुम्ही पाणी पिलं का तुमच्या शरीरावर खूप छान. आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठतात, सकाळी उठल्यावर दात फ्रेश झाले, फ्रेश होऊन तुम्ही एक ग्लास पाणी नक्की प्या. सकाळी सकाळी तुम्ही एक ग्लास पाणी नक्की प्या, तुमच्या चेहऱ्यावर तेज येईल आणि तुम्ही जे दिवसभरात राहील ना, तुम्ही एकदम हे राहशाल, तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल, दिवसभर फ्रेश वाटेल. काही काही मुली सकाळी येतात, तयारी वगैरे करतात, शाळेत येतात आणि मग नंतर त्यांचं थोडं 11-12 वाजले, शाळेच्या मधल्या सुट्टीत नंतर झालं खेळणं वेळणं झालं, खेळणं झालं का त्यांचा एकदम चेहरा डाऊन होऊन जातो.
मुलींनी आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, मुलींनी जास्त पाणी प्यायला पाहिजे आणि पाण्याची बचतही करायला पाहिजे. नळ जर आले तर आपण त्याला बुचन लावत नाही, ते नळाचं पाणी वाहतं, जर नालीमध्ये वाहतं ते, तर आपण नळाला बुच्चन लावायला पाहिजे. आणि आता उन्हाळ्यात जर आपल्याला जितकं थंड पाणी पिता येईल तितकं प्यायचं. फ्रीजचं पाणी प्यायचं नाही, जसं त्याच्यात क्षार असते. आपण माठातलं पाणी पिऊ शकता. आणि जसं आपलं पैसे जर राहिले तर आपण रस पण घेऊ शकतो आणि नाही पैसे राहिले तर आपण थंड पाणी प्यायचं. आणि आता चिकन आणि मासे हे खायचं नाही. चिकन आणि माशांवर रोग आलेला आहे. उन्हाळ्यामध्ये दरवर्षी चिकन आणि मासेवर रोग असतो, त्याच्यामुळे चिकन आणि मासे खायचं नाही आणि एकदम हलका आहार घ्यायचा. आणि बाहेरचं पण जास्त खायचं नाही. भाजी पोळी आपल्याला जास्त खाऊ खाऊ जर वाटतं, आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला वाटतं की आई हे करून दे, आई ते करून दे, तर आपण मिल्कशेक करू शकतो, मँगो शेक करू शकतो. तर मी तुम्हाला सांगते मँगो शेक कसं करायचा. आता तर आंबे येतीलच, तसंच आंबे घ्यायचे आणि उन्हाळ्याचा आपण पिऊ शकतो. आंबे घ्यायचे, बर्फ आणि थोडंसं दूध घ्यायचं. तर पहिले आंब्याची वरची साल काढून घ्यायची, त्याचा जो गार असतो तो चम्मचने मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचा आणि त्याच्यात थोडीशी आपल्या अंदाजप्रमाणे साखर टाकायची आणि त्याच्यात थोडंसं दूध आणि बर्फचे जे आईस असतात ना, आईस त्यांचं असं मुसई वगैरे कुटून त्याच्यात टाकून द्यायचं आणि हलवून आपण मिल्कशेक पिऊ शकतो. तसंच आपण चिकूचं पण करू शकतो. चिकूच्या पण वरचा रस व बिया काढून घ्यायच्या आणि त्याचा जो गार असतो तो मिक्सरमध्ये टाकून थोडीशी साखर, दूध व काही बर्फचे तुकडे टाकून आपण मिल्कशेक बनवून पिऊ शकतो. असे थंड आहार आपण करू शकतो उन्हाळ्यामध्ये.
आणि काय नाही, आता तर शाळा चालू झाल्या, सकाळच्या शाळा आहे म्हणून आपण लवकर उठतो. पण जेव्हा तुम्ही सुट्ट्यांमध्ये आपण खूप सारा टाईम वेस्ट घालतो टीव्हीमध्ये. आपण जे आपल्या मामाच्या गावाला आलेलो असतो तिथं खूप सारा टाईम वेस्ट घालतो आपण. पण आपण मामाच्या गावाला जा, मामाच्या गावाला जाताना आपण वही पुस्तक हातात घेऊन जा. जे आपण थोडंफार आपण जर वही पुस्तक घेऊन गेलो ना, त्याच्यात आपल्याला थोडंफार तिथं होईल. आणि जर आपल्या मामाची मुलगी असेल, मामाचा मुलगा असेल, मोठा असेल, लहान असेल, त्याला जर आपण प्रश्न विचारले ना, तो सुद्धा आपल्यामध्ये अभ्यास करेल. आणि ना आता आपला प्रश्न चालू होता सकाळी 6च्या नंतर कोण उठेल. मधल्या जेव्हा सुट्ट्या लागतात तेव्हा तर खूप सारे 8 वाजेपर्यंत, 8:30 वाजेपर्यंत, कमीत कमी 9 वाजेपर्यंत सुद्धा मुलं झोपतात आणि 7, 7:30 वाजेपर्यंत सुद्धा मुलं झोपतात. तर 6 वाजता कोण उठतं एवढं सांगून द्या. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये 6 वाजता कोण उठतं? का टेरेसवर झोपून राहतात 7:30 वाजेपर्यंत? हे बघा, 6 वाजता उठणं हे चांगलं आहे, पण जर कधी अजून आपण 15 मिनिटं वाचवले ना, तर आपल्या वर्षाचे खूप सारे टाइम वाचून जातो. आणि जर कधी आपण 2 तासाचं आपल्याला पहिल्या दिवशी आपण पहिले 6 वाजता उठलो का, मी उद्या लवकर उठण्याचा प्रयत्न करेल. 5:30 वाजता उठलं का, अजून मी लवकर उठण्याचा प्रयत्न करेल. आपण कमीत कमी 4 वाजता तरी उठलं पाहिजे. तुम्ही जर आतापासून जर 4 वाजता उठले ना, तुम्ही जो अभ्यास तुम्ही जे टॉपर मुलं असतात ना, टॉपर मुलं जे अभ्यास सकाळी ते 8 तास, 7 तास, 4 तास, 3 तास, कमी कमी 9 तास जे मुलं इतके अभ्यास करतात ना, टॉपर मुलं जेवढा अभ्यास करतात तेवढा तुमचा अभ्यास 2च तासामध्ये होईल. सकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत. सकाळी जर 4 ते 6 वाजेपर्यंत जर तुम्ही अभ्यास केला, तुमचा तो माइंड इतका फ्रेश होऊन जाईल आणि तुमची दिवसभराची सुरुवात एकदम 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 छान होईल. आणि जर तुम्ही सोचलं, अरे यार असंच करू आम्ही, आपण आज इतक्या वाजायला झोपू, इतकं वाजता उठू. हां, आणि एक चुकीची तुमची सवय आहे ती तुम्ही ना रात्री लवकर नाही झोपत आणि झोपते तुम्हाला झोप तर खूप लागते, पण तुम्हाला झोपू देत नाही. झोपू देत नाही म्हणजे कोण झोपू देत नाही?
अजून मोबाईल. हां, आता माहिती आहे लहान मुलांकडे मोबाईल नसतो, पण ते TV तर बघतात. आपल्याला दोन वस्तू झोपू देत नाही, एक TV आणि एक मोबाईल. तर यांना सांगायचं तू जा, दूर जा. आणि जर आपल्या मनावर कंट्रोल राहिलं ना तर आपण कोणती पण गोष्ट करू शकतो. आता एकाजवळ मोबाईल आणि एकाजवळ पुस्तक आहे, तर एका साईडला आपण पुस्तक आहे. आता जर कधी पुस्तक आपण घेतलं आणि पुस्तक आपल्याला पुस्तकमध्ये इंटरेस्ट वाटेल तर आपण पुस्तकमध्ये घेऊ. आपण म्हणतो नाही मी 5च मिनटं मोबाईल बघते, 5च मिनटं मोबाईल बघता बघता तुम्ही अर्धा तास होऊन जातो. तुम्ही काय सांगता, 5च मिनटं बघते, फक्त 5 मिनटं, फक्त 5 मिनटं, असंच बोलत बोलत आपण अर्धा तास एक तास असाच वाया घालतो आणि आयुष्यभर आपण असंच वाया घालत चालतो. म्हणून आपल्याजवळ ज्ञानचं संपादन करणं हे आपलं खूप आवश्यक आहे. ज्ञानचं संपादन आपल्याला करायला हवं. आपण जेवढा टाईम मोबाईलमध्ये तसं करतो ना तसंच पुस्तकात करायचं. हां, मी फक्त 5 मिनटं अभ्यास करते, मी जास्त टाईम अभ्यास करत नाही, फक्त 5 मिनटं. 5 मिनटं करत करत आपण जर कधी अभ्यासमध्ये आपण अभ्यासमध्ये जर आवड लागली ना तर 5 मिनटं करत करत आपण 2 तास तरी अभ्यास करू शकतो. पहिले आपण म्हणजे मी 5च मिनटं करते, पहिल्या दिवस चित नाही लागत, दुसऱ्या दिवस मी आज 5च मिनटंच करेल, मी जास्त करत नाही. 5 मिनटं झाले का फक्त 5 मिनटं, फक्त 5 मिनटं, फक्त 5 मिनटं वाढल्याने तुमचा अर्धा तास वाढू शकतो. हे तुम्हाला कळलं. जेव्हा तुम्ही 5 मिनटं करत करत 1 तास होऊन जातो ना तेव्हा तुम्ही म्हणशाल अरे मला तर 5 मिनटं हा अभ्यास तर कुठेच लागला नाही, अर्धा तास 1 तास कसा गेला. आपण जेव्हा मोबाईल बघतो तेव्हा आपली आई ओरडत असेल, का गं ये ना जेवून घे, का गं ये ना जेवून घे, तेव्हा आपण काय म्हणतो, अरे थांब ना मम्मी, थांब ना मम्मी असं करतो. जर त्याच वेळेस जर आपण पुस्तकाला केलं, मम्मी थांब मला थोडा अभ्यास करू दे, 5 मिनटं अभ्यास करू दे, तुमची आई तुम्हाला रागवणार नाही, उलट सांगेल अरे वा माझा बाळ आज माझी मुलगी माझा मुलगा आज मोबाईल न बघता अभ्यास करतोय. आणि अभ्यास करता करता तो असं सांगतो आहे की तुम्ही मम्मी आज 5 मिनटं थांब मला थोडा अभ्यास करू दे, माझं एवढं वाक्य अपूर्ण आहे, माझं एवढी ओळ अपूर्ण आहे, ते जर तुम्ही पूर्ण केलं ना तुमची मम्मी तुम्हाला पाठी ठोकणारच आणि पाठी ठोकता ठोकता सांगेल आज माझी मुलगी आणि मुलगा शहाणा झाला, एवढं सांगेल. हे तुम्ही लक्षात ठेवा. आज आपल्या आईवडिलांची आशा आपल्याकडे आहे, आईवडिलांची आशा आपल्याकडे, तर आपण आपल्या आशा आपल्या आशा आपल्याला कोणाकोणाची आशा आहे बघा, आईवडिलांची आपल्या आशा आहे, आपल्या काका काकूंकडून आपल्या आशा आहे, आपल्या अपेक्षा त्यांच्याकडून म्हणजे त्यांची अपेक्षा आपल्याकडून आहे. किंवा आज माझी मुलगी, माझा भाचा, माझं कोणी पण नातेवाईक असं म्हणतं की माझं कोणी कोणी असं म्हणतं की नातेवाईक काहीच कामाचे नाही, पण खरं सांगू का नातेवाईक कुठे कुठे कामात येतात. पण जर तुम्ही त्यांच्याशी गोड बोललं ना तर ते बरोबर तुमच्या कामात येते. आणि जर तुम्ही थोडंफार त्यांच्याशी रड बोललं ना, पहिली गोष्ट श्रम, क्षमता आणि शांती हे 3 वस्तू जर तुमच्यात राहिले ना तर देव तुमच्यात वास करेल. आणि जर हे तिन्ही गोष्टी तुमच्यात नाही राहिले ना तर तुमच्यात राक्षस वास करेल, एवढं लक्षात ठेवा. जर तुम्ही आता समजा तुम्ही जर माहीत माझा अभ्यासच चित लागत नाहीये, तुम्हाला जे येतं ना ते करायचं पहिले. तुम्ही जर जे येतं ना ते केलं ना, अरे हा हे तर मला येतंच, तुम्ही जर जे केलं ना त्याच्या पुढे तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला बरोबर समजेल. आणि हळूहळू हळूहळू जायचं. कधी पण आपण जेव्हा 1 2 म्हणतो तेव्हा आपण नंबर म्हणतो, जेव्हा आपण एकच म्हणतो आपल्याला माहिती आहे आपल्याला 100पर्यंत येतो, डायरेक्ट 100 नाही म्हणू शकत का आपण, आपण एक का म्हणतो, काही पहिले एकापासूनच सुरुवात होते, पण कोणी कोणी काय आता मला माहिती, मला 1000पर्यंत, 1000च्या वरती येतं, मी डायरेक्ट शेवटचा आकडा का नाही म्हणत का मला पहिल्यापासून म्हणायचं आहे. तसंच तुम्हाला माहिती आहे मला इतकं इतका अभ्यास करायचा आहे, पण तुम्ही डायरेक्ट अभ्यास धरू शकतो का नाही? पहिले हळूहळू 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 अभ्यास करायचा, तेव्हा आपलं पुरी प्रगती होते. आणि एक हे सांगते मी, आपलं जेव्हा घरात जेव्हा आपलं रिस्पेक्ट म्हणजे आपण अभ्यास करतो ना, तेव्हा आपली एक आणि एक रिस्पेक्ट करतो बघ. आपण जेव्हा अभ्यास करतो टीचर आपली रिस्पेक्ट देऊन बोलतो, आपण टीचरांना रिस्पेक्ट देऊन बोलतो. टीचरांना जेव्हा आपण रिस्पेक्ट देतो तेव्हा टीचरसुद्धा आपल्याला बोलतात. दोन लोकांशी असं बोलायचं की आपण त्यांच्या मनात राहून जायचं, असं बोलणं पाहिजे. आणि जर कधी कोणी रुटत बोलत असेल, कोणी कसं बोलत असेल, त्या मुलाला कोणी रिस्पेक्ट देत नाही. हे बघा, घरामध्ये जर तुम्ही लहान भाऊशी चांगले ना, तो तुम्हाला डायरेक्ट 100% गॅरंटी तो तुमच्याशी चांगलंच बोलेल. मोठ्या बहिणीशी तुम्ही तसं बोलशाल, तुमच्याशी तो पण चांगलंच बोलेल. हे मी तुम्हाला मोटिवेशन देत आहे.
आणि आपण जर पावसाळ्यामध्ये जर झाडे लावले असते तर आज आपण उन्हाळ्यामध्ये आपण झाडांखाली बसलो असतो. आपण पावसाळ्यात किमान एक तरी झाड जर आपल्या घरी नाही लावला गेत असेल तर इथं लावायचं एक अर्ध झाड. आपण इथं दरवर्षी झाडे लावतोच, पण झाड आपल्याला किती काही देतात. जर आता आपण इथं प्रार्थना घ्यायचो तर इथं ऊन लागायचं, मग आपण इकडे स्वच्छ केलं आणि तिथं आता जेव्हा शाळा उघडेल तेव्हा आपण इकडेच प्रार्थना वगैरे घेऊ. तसेच पावसाळ्यामध्ये झाडे लावायचे.
त्या दिवसात आपल्याला जो मोठा दिवस जातो, जेव्हा मोठा दिवस जातो ना, तो आपल्याला खूप बोर होतो आणि भूक जास्त लागते. भूक लागते ना, आपण घरात तर काही बोलत नाही, पण आईला सांगतो, का गं आई असं काय केलं तू आज, हे असं जे ते तसं जे, असं आपण कुठं काढत असतो. तर तसं न करता आपण जर स्वतः जर एखादी डिश तयार करून आपल्या आईला खाऊ घातली तर आईला पण आनंद वाटेल आणि घरच्यांना पण खूप छान वाटेल. आता तुम्हाला एखादी आपण चटपटी भेळ बघूया. एक वाटी चुरमुरे घेऊ, एक वाटी चुरमुरे, एक उकळलेला बटाटा आणि अर्धी वाटी मोड आलेले मूग. ते मूग असतं ना, त्याला मोड येतात, कडधान्य असतं ते.
कडधान्य.
आणि एक टमाटा घ्यायचा, कांदा, चमचा चटणी, चमचा चिंचेची, चमचे चटणी, चमचा चिंचेची चटणी, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ. रात्री अर्ध वाटी आपण रात्री अर्धा वाटी ना मूग भिजत घालायचे. मूग भिजत घातले ते सकाळी आपण
हा, सांगितलं त्यांनी. हा.
गाळणीमध्ये गाळून ते चांगले पुसून घ्यायचे. एक स्वच्छ फडकं घ्यायचं, एक स्वच्छ कापड घ्यायचा आणि त्याच्यावर ते मूग टाकून द्यायचे आणि गाठ स्वच्छ एकदम फिट गाठ मारून एका बगोण्यात टाकून द्यायचे. असं लक्षात ठेवा की ते फ्रीजमध्ये जर ठेवले तर थोडं चांगलं असतं. झाकून ठेवायचे त्यांना, त्यांना हवा नको लागायला. आणि संध्याकाळी चांगले मटला हे आलेलं असतं, कोंब छान आलेले असतात आणि ते मुरमुरे असतात ना, चिंचेचं पाणी सांगते, हे झाले मुगाचं. चिंचेचं पाणी कसं करायचं बघा, 2-3 चिंचा आहेत ना भिजत घालवायच्या.
5-10 मिनटं लागतील तुम्हाला फक्त. 5-10 मिनटं तुम्हाला ते भिजत घालायच्या. भिजत घातल्यावर ना ते चांगलं नंतर ते चोळून घ्यायचे. त्याच्यात जे चिचोरी असते ती बाजूला काढून ठेवायची. आणि हां, ती चिचोरी जेव्हा आपण काढतो ना ते थोडी राहू द्यायची. त्याला दोन फोडी करून आपण चारात खेळू शकतो. आपल्याला उन्हाळ्याचे दिवस असतात, आपण चारात खेळू शकतो तेव्हा. आणि अभ्याससुद्धा करायचा, नाही तर चाराटच खेळत बसायला अभ्यास पण करायचा. आणि ना ते चिंचाचे झालं का त्याच्यामध्ये ना गूळ खिसून त्याच्यात चिंचेच्या याच्यात टाकून, चिंचेच्या पाणीत टाकून द्यायचं गूळ. आणि ना थोडं मिडियम याच्यामध्ये गॅसवर राहू द्यायचं. थोडं मिडियम याच्यामध्ये गॅसवर राहू द्यायचं. त्याच्यामध्ये ना थोडी चटणी टाकायची. चटणी टाकली का मग ते मुरमुरे असतात ना, मुरमुरे त्याच्यावरती चटणी, आपली साधी चटणी असते ना ती टाकून द्यायची. तेल, कांदा, उकडलेला बटाटा बटाटा थोडं तुकडे तुकडे करून घ्यायचे, नाही तर कूट करून पण टाकू शकतो. ते मूग, त्याच्यामध्ये कोथिंबीर, टमाटा आणि ते हे असं आपलं चिंचेचं पाणी ते वरतून टाकून द्यायचं. वरतून टाकलं का थोडं चाट मसाला असणार घरात, आता मसाले असतात, चाट मसाला राहिला का चाट मसाला टाकून द्यायचं. हलवून तुमची मस्त तयार भेळ झालेली असते.
उन्हाळ्याच्या दिवसमध्ये आपण सॅलेड बनवून खातो, तर सॅलेड कसं बनवायचं? थोडी काकडी, उकडलेले बटाटे घ्यायचे, टोमॅटो घ्यायचे आणि थोडे मिरच्या. एक मिरची पण खूप आहे. आपण ती काकडीचे मस्त छोटे छोटे असे गोल भाग करायचे, टोमॅटोचे पण तसेच करायचे आणि जे उकडलेले बटाटे असतात ना त्याचे पण आपण गोल भाग करू शकता. आणि ते प्लेटमध्ये मस्त रचून त्याच्यावर थोडं मीठ, कोथमीर, हा मीठ आणि कोथमीर टाकायचं आणि थोडा चाट मसाला टाकून द्यायचा आणि ते सॅलेड आपण खाऊ शकतो. ते आहारासाठी पौष्टिक असतं. आणि तसंच आपण रोज सकाळी जर लवकर उठलं तर आपण दहीमध्ये थोडा गूळ टाकून जर खाल्लं तर ते सुद्धा पौष्टिक असतं. रोज सकाळी दही खायला पाहिजे.
स्वच्छता करणारे एक संत होते, त्यांचे नाव कोण सांगू शकतं?
गांधीजी. गाडगे बाबा. गाडगे.
हां, बरोबर उभं राहून सांगा पूर्ण नाव सांग.
संत गाडगे. संत गाडगे बाबा.
Very good. कोणत्या धड्यात आहे ते? कितवीला होतं? कितवीच्या पुस्तकात आहे ते?
सहावीचा.
हे बघा, आम्ही चौथीला होती ना तेव्हा एक धडा होता संत गाडगे बाबा. ते एक सहलीला जातात, मुलांना घेऊन सहलीला जातात आणि ना सहलीला जाताना एक झाडाखाली ना बसतात आणि ते सांगतात की ते त्यांच्या एक गाव असते, ते गावावरून ते ना खूप ज्यांना जिथं घाण दिसली तिथं ते स्वच्छ करायचे. असं करत करत त्यांचं पूर्ण गाव स्वच्छ झालं. गाव स्वच्छने त्यांचं तालुका, आजूबाजूतले खेडं, तालुका, जिल्हा असं त्यांनी स्वच्छ केलं. आणि मुलांना त्यांनी पटवून दिलं की स्वच्छता ही आपल्यासाठी चांगलं असते. स्वच्छता एक सांगा मला, स्वच्छता केल्याने आपलं काय भलं होतं? स्वच्छता जर केली तर आपलं काय भलं होतं? आपल्याला आजार होत नाही, आपल्याला स्वच्छ वाटतं आणि जिथं स्वच्छ वाटतं तिथं आपल्याला कामात मन लागतं. ही हे मोठी गोष्ट आहे. जिथं आपण स्वच्छता करतो तिथं आपल्याला खूप छान वाटतं. आता तुम्ही इथं स्वच्छ केलं होतं, तुम्हाला इथं कसं एकदम छान वाटायचं, तुम्ही इथं अभ्यास पण मनापूर्वक करायचे.
इथं अभ्यास तुम्ही मनापूर्वक करायचे. ते बाबा होते, त्यांनी ते पटवून दिलं, मोठ्या मोठ्या माणसांना पटवून दिलं की जे करतात त्यांनी साफ करायला पाहिजे, घाण नको. कमीत कमी ते साफ नाही करत ना तर त्यांना ना अस्वच्छ करण्याचं पण काही हक्क नाही आहे. त्यांनी ना एक डस्टबिन सगळ्यांच्या घरासमोर एक डस्टबिन पाहिजे, एक नाही तर दोन पाहिजे. आणि दोन पाहिजे म्हणजे कशा पाहिजे, दोन म्हणजे दीदी म्हणा एक संपली तर दुसरी ते, असं नाही. एक ओल्या कचऱ्याची आणि कोरड्या कचऱ्याची दोन डस्टबिन ठेवल्या ना तुम्ही तर तुमचा म्हणजे घरात अस्वच्छ नाही राहणार आणि स्वच्छ. तर तुम्हाला हाऊस येईल पहिले पहिले की आपण डबल डबल घरं झाडू. आम्हाला पण वाटायचं, आता आम्हाला पण ना पहिले आम्ही दोन डस्टबिन ठेवले होते, आम्हाला इतका माझे भाऊ माझ्याकडून झाडू घेऊन झाडू मारायचा. आणि असं नाही की मुलींनीच काम करायचं, मुलांनी सुद्धा काम केलं पाहिजे. मुली आता काम सगळं करून घेतात, मुलींच्या आता हाताळ्यातून काम करायला गेले असतं. पण जेव्हा मुलंसुद्धा काम करतात ना, मुलांना पहिले पहिले वाटतं. आता जे बाहेर गावी शिकायला जातात, आता त्याने ITI कोणी काही डिप्लोमा वगैरे वगैरे घेतले असतो, तर ते सुद्धा त्यांच्या हातानेच कपडे धुतात आणि त्यांचं त्यांना करावंच लागतं. तिथं काही ते आई तर करते आपल्याला घरी, पण दहावीनंतर जेव्हा आपण मोठं होतो तेव्हा आपली खरी लाईफ चालू होते. जेव्हा आपण दहावीच्या नंतर मोठं होतो ना तेव्हा आपली खरी लाईफ चालू होते आणि तेव्हा आपल्याला समजतं कुठं काय आहे, आपण कुठं राहतो आणि जग कुठं आहे. तर आपल्याला जगसोबत चालायचं. टाईम आपल्यासाठी कधीच थांबत नाही. आपण किती पण वेळापणा केला तर टाईम आपल्यासाठी कधीच थांबत नाही. हां, आपण जर टाईम बरोबर चाललो ना तर आपली पण बुद्धी आणि आपण पण सुद्धा सुरक्षित राहतो. पहिले बघा कोणी असं आपण शाळेत आहे, शाळेतून कोणी आपल्याला बघायला म्हणजे बाहेर आलं कोणी, आता काही वेळेस येतात पुस्तकांचं, इंग्रजीचं पुस्तक वगैरे वगैरे, मग माणसं येतात, मग ते पहिले बघतात की शाळा कशी आहे, शाळा कशी, तिथले मुलं कसे, मुलं बघितले का मग त्यांना दिसूनच जातं कोणते मुलं कसे दिसत आहे, कोणते मुलं कसे नाही, याच्यावर डिफरन्स दिसतो. जे मुलं चांगले दिसतात ना त्यांचे आवश्यक त्यांना त्यांच्या बुद्धीमध्ये काहीतरी असतं आणि ते जे असे असतात ना त्यांना आहे ना थोडंफार येतं. तीन बॅचेस असतात, एक टॉपर, हे तीन बॅचेस असतात आणि ते तीन बॅचेसमधून आपल्याला समजतं की आपण कोणत्या याच्यात आहे. एक टॉपर बॅच राहतो, एक ब्लॅक, एक मिडल क्लास राहतो आणि एक ब्लॅक बॅचर राहतो. हे तिन्ही बॅचेसमध्ये तुम्हाला डिसाईड करायचं तुम्हाला कोणत्या बॅचमध्ये जायचं. जे टॉपर असतात ना ते कंटिन्यू अभ्यास करतात आणि जे ते मिडल क्लास असतात ना ते कधी मध्ये 8-8 दिवसात, 3-2, 5-5 दिवसात, 15-15 दिवसात असा अभ्यास करतात. आणि ते ब्लॅक बेंचर असतात ते अभ्यासच करत नाही. जी ही शाळेची तुमची वेळ आहे ना, हे गोल्ड टाईम आहे हा तुमचा. आम्हाला मीटिंगमध्ये सांगितलं आहे हा तुमचा गोल्ड टाईम आहे. गोल्ड टाईम म्हणजे काय, सोन्याचा टाईम आहे तुमचा हा. तुमचा हा म्हणजे सोन्याचा टाईम म्हणजे तुमचा झोपायचा टाईम नाही आहे, तुमचा सोन्याचा टाईम आहे. जसं तुम्ही आता तुम्ही एखादा ग्रॅम काही करून आणलं त्याला कसं जपून जपून ठेवतात, तसंच तुम्ही हा टाईम जर जपून जपून ठेवला ना पुढे जाऊन तुमचा हा टाईम वाढेल. थेंबे थेंबे तळे साचे.
थेंबे थेंबे तळे साचे. म्हणजे आपण एक एक मिनटं जेव्हा सांभाळू ना, तेव्हा आपला एक दिवस तरी आपल्याला आयुष्य म्हणजे 365 दिवस असतात. 365 दिवसमधून आपल्याला काही सुट्ट्या शाळेमध्ये येतो, सुट्ट्या येतो, अर्धा म्हणजे अर्धे दिवस तर आपले झोपण्यातच चालले जातात. निम्मेच्या वरती दिवस काही काही मुलं झोपण्यात काढतात. पण जर जर आपण झोप करायची, पण ना काही काही जास्त अनलिमिटेड झोपतात डायरेक्ट, म्हणजे 7च्या 10 तासच्या वरती 12 तास असं नाही झोपायचं. कमीत कमी 7 ते 8 तास तुम्ही झोपलं पाहिजे. कमीत कमी चांगली झोप पाहिजे, 7 ते 8 तर तुमची झोप पाहिजे. आणि अभ्यास पण, आहार पण चांगला घ्यायचा आणि स्वच्छ राहायचं. उठल्याबरोबर स्वच्छला जायचं, स्वच्छला गेलं का दात घासायचे, स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ झाल्यावर आपले स्वतःचे कपडे आपण भिजू घालून बाजूला ठेवायचे. भिजू घातलेले कपडे झालं, लगेच आपण वेणी घालायची, स्वच्छ तेल लावायचं, वेणी घालायची आणि वारंवार डोकं धुवायचं. रविवार ते रविवार आपण डोकं धुतो. कोण कोण असं कंटाळा करून देतं की मी आंघोळ तर करते, पण मी कधी कधी डोकं नाही धुत, मला कंटाळा येतो, मी 15-15 महिन्या महिन्यांमधून डोकं धुते, असं कोण आहे? हा बा जास्त डोक्यावरच आहे. आपले जे बाल आहेत ना, ते ना कोणाकोणाच्या ह्याच्यात कोंडा वगैरे वगैरे, कोणाचे केस गळतायत, तर आपला चांगला चांगला शॅम्पू वापरा आणि त्याच्यात कमी केमिकल असणार असा शॅम्पू वापरा. आता केमिकल पण खूप झालेलं आहे, जिथं तिथं केमिकल आहे, हायब्रिडचा जमाना आहे. टोमॅटो त्याच्यात काही टरबूज असं त्याला इंजेक्शन देऊन आता उन्हाळ्याचे टरबूज येतात, तर नीट बघा आपण आपलं कसं नीट राहू हे आपल्याला माहीत पाहिजे. आता काही जण ना कंटाळा करून देतात की मला नाही जाऊ दे, आज 15 दिवस काय एवढं तेवढं काही होत नाही, केसांना काही होत नाही. पण बघा, जर तुम्ही आठवडा आठवडा डोकं धुतलं ना, तुम्हाला असं वाटेल एकदम फ्रेश वाटेल की माझं डोकं आता छान वाटतंय. आणि ना आपण जर रोज वेणी घातली तर आपल्याला काही काही मुलं वरतीच विसरून घेतात, बरोबर आहे टीचर? काही काही असं वरती विसरून घेतात, घाई होते असं वरती विसरून घेतात. अरे तुम्ही ना सकाळी लवकर येतात ना, मग लवकर उठायचं. आता जर तुम्ही उद्या जर 4 वाजता उठले, 4 ते 5:30 अभ्यास करा ना. 4 ते 5:30 अभ्यास केला तर नंतर तुमचा डेली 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 टाईम चालू करा. आणि सगळ्यात सगळ्यात best direct time table. Time table जर केला आणि त्याच्यावर जर बरोबर चाललो तर आपल्याला कोणी यशस्वीकडे नेणार नाही. आणि हां, एवढं सगळं झाल्यावर जर तुम्ही 15 मिनटं जर देवाला दिले, आता सकाळी तर काही मिळत नाही आपल्याला, पण संध्याकाळी जर कधी 15 मिनटं जर देवाला दिले, आवश्यक तुम्हाला जर तुम्ही तुमची मेहनत 80% तुमची मेहनत नाही, हां, 80% तुमची मेहनत असते आणि 10% तुम्हाला गायडन्स असतं. टीचरांचं गायडन्स, सरांचं गायडन्स आणि आपल्या भावा-बहिणींचं गायडन्स, सगळ्यांचं गायडन्स असतं. 10% गायडन्स, 80% अभ्यास केलेला आणि 10% देवाची मात्र आपल्याला हे असते. जर आपल्याला आपण म्हणतो नसतं देव, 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 देव कर, देव, देव तसं नाही, पण 10% कोणाचं गायडन्स ऐका आणि ऐकत ऐकत जर बोर होत असेल तरी पण थोडं ऐकूनच घ्या. 10% गायडन्स ऐका, 10% देवाची प्रार्थना, 10% देवाची प्रार्थना आवश्यक कामात येते आणि 80% आपण अभ्यास केलेला खूप कामात येतो. चालेल.
तुला काही सांगायचं?
आपण उन्हाळ्यामध्ये फळं घेतो तर फळांमध्ये आता हर्षदाने सांगितलं की त्याच्यात इंजेक्शन काही केमिकल वगैरे टाकलेलं असतं. जर आपण बाजारात केळी घ्यायला गेलो तर टरबूज घ्यायला गेलो तर आपण ओळखू शकतो याच्यात इंजेक्शन टाकलंय. जर आपण ॲपल जर घेतलं सफरचंद तर त्याची जे टोक असतं तिथे हिरवं हिरवं असतं तर ते घेऊ नका, कारण की ते जर इंजेक्शन टाकून त्याला रंग दिलेला असतो. आणि जर ते पूर्ण लाल जर राहिलं तर तेच घ्या, ते शरीरासाठी आवश्यक आहे. आणि आपण आपल्या शरीराची स्वच्छता पाळायची. जेवताना कोण कोण हात धुतं,
आणि कशा प्रकारे होतं ते पण सांग.
कशा प्रकारे हात धुता सर्वजण?
पाणीतून असं असं केलं, असं असं पुसणार, जेवायला बसायचं.
आपण साबणाने नाही तर हँडवॉशनेच हात धुवायचा. पहिले अंगठे, दोघं अंगठ्यांना असं असं सोडायचं, मग हे बोटांना असं, मग हे असं करून आपण स्वच्छपणाने असं मासे, गप्पी मासे ते असं आपण गाणं म्हणून लहान बाळांना हात धुणं शिकवू शकतो. पण आता तुम्ही काही लहान नाहीये तर आपण स्वच्छ हात धुवू शकतो. आणि आपण आपले लहान भाऊ बहिणींना सांगू शकतो की असं हात धु, तसं हात धु. आपण हात धुवायचे. आपले नेल्स आपण दर आठवड्यात आपले नखं कापायला पाहिजे, नाहीतर त्याच्यात जंतू वगैरे तेच आपल्या पोटात जातो. नेल्स वाढवायचेच नाही.
नेल्स कोणाकोणाचे वाढले वरती हात करा. नेल्स कापून टाकायचे, तुमच्या आरोग्यावर हे होईल. आणि एक ग्लास पाणी प्यायचं म्हणजे प्यायचं, सकाळी उठल्यावर एक ग्लास पाणी प्यायचं, त्याच्याने आपल्या तेज वाढतं.
सकाळी तोंड धुवून गरम पाणी, हिवाळ्यामध्ये गरम पाणी प्यायचं आणि उन्हाळ्यामध्ये थंड पाणी प्यायचं.
आणि सगळ्यांच्या घरी हँडवॉश तर नसतो, पण एक स्पेशल साबण असतो ना आपला सोप, तो ठेवायचा. का आपण आंघोळीला पण तोच सोप वापरतो आणि हँडवॉश करायला पण तोच सोप वापरतो, वगैरे वगैरे आपण तोच सोप वापरत असतो. तर तसं नाही करायचं. एक स्पेशल हँडवॉश घ्यायचा, नाही तर हँडवॉश नसणार तर स्पेशल साबण घ्यायचा, नाही तर साबणाने आपण स्वच्छ हात धुवायचे. आणि स्वच्छ हात धुतले तर ते कोणत्या पण कपड्याला पुसायचं नाही. एक कापड घ्यायचा आपला, जो आपण डेली हा हे काम डेली करायचं. एक उठल्यावर 1.5 तास तरी अभ्यास व्हायलाच पाहिजे आपला. 1.5 तास अभ्यास झाल्यावर आपली 15-20 मिनिटाची पूजा व्हायलाच पाहिजे. आपलं नीट व्यवस्थित आपला अंग आपण सगळ्यांकडे बघा, आपण स्वतःकडे सुद्धा घ्या, अर्धा तास आपल्या स्वतःला द्या. आपण आज काय केलं, कुठं काय केलं, आपण आपल्याला कोणाला काय बोलल्या गेलं, कोणाला चुकीचं बोलल्या गेलं, कोणाला चांगलं सांगितलं. आणि जर खरंच चुकीचं बोलल्या गेलं असेल तर असं म्हणायचं, त्याला कोणी कोणी सॉरी म्हणू शकतं, पण कोणी कोणी असं म्हणायचं, ही चूक आज केली ना, उद्या ही चूक करायची नाही, ही चूक आज झाली ना माझ्याने, उद्या ही चूक करायची नाही. आणि ना समोरच्याशी आपण जसं बोलतो ना तसंच आपल्याशी समोरचं बोलतो, एवढं लक्षात घ्या. आपण जर समोरच्याशी चांगलं बोललं, तुमच्याशी पण चांगलंच बोलणार आहे. आणि तुमच्याशी जर कोणी वाईट वागलं तर तुमच्याशी पण ते, तुम्ही पण आवश्यक त्यांच्याशी वाईट वागायचं आहे, हे तुम्हाला माहिती आहे. आता तुम्हाला सांगते, सकाळी आपण 1.5 तास अभ्यास करायलाच पाहिजे. उठल्याबरोबर आपण तोंड वगैरे स्ट्रेच झालं की आपण एक ग्लास पाणी प्यायलाच पाहिजे. आता उद्या एक ग्लास पाणी कोण कोण पिणार आहे मला सांगा बरं तिथं. मी अजून विचारी ना, उद्या कोणी कोणी पिलं, किती जण आहे तुम्ही? 1 2.
नुसता हात वरती करू नका, खरंच एक ग्लास पाणी प्यायला पाहिजे, शरीरासाठी पाणी आवश्यक आहे.
चल 30 मिनिट.
आणि बाहेरून आपण खेळून येतो ना, तर तेव्हा स्वच्छ हँडवॉशने किंवा साबणाने हात धुवायचे.
पण जेव्हा आणि हां, वाटल्यास तर ना तुम्ही दोन वेळेस टूथब्रशने ब्रश करा. दोनदा ब्रश केला ना काय होणार नाही. ते किटाणू असतात ना, ते मरून जातात उलट. आणि आपण शाळेत येतो, शाळेतून आपण घरी जातो, जेव्हा आपण बाहेरून कुठे पण आलो फर्स्ट टाईम, आपण डायरेक्ट वॉशरूममध्ये जायचं, हात धुवून घ्यायचे. काहीच करायचं, फक्त हात धुवायचे. हात धुतले, फ्रेश रुमाल असतो, रुमाल धुवून टाकायचा. पहिले तर रोज रुमाल धुवायचाच, पण आपण बाहेरून आलो का तो रुमाल धुवून टाकायचा. वाटल्यास तर दोन रुमाल ठेवा, आज धुवायला टाकला दुसरा इथं असं. आणि जर तुम्हाला वाटतच नसेल तर एक ठेवाच तुम्ही आणि हात धुवायचा प्रयत्न करायचा. आपली सवय आपण कशी सुधरवू आणि आपली सवय आपल्याला कशी चांगली वाटेल. आपल्याला जर आपलं वागणं चांगलं वाटलं ना, तर आपण आयुष्य म्हणजे आवश्यक आपण दुसऱ्याला सांगतो की असं नाही असं आहे. तर तो आता आम्ही इथं जेवण करतो, जेवणाच्या वेळेस कोण कोण हात धुतो इथं? काही काही नाही धुत, डायरेक्ट येतात घेतात तसं. हे बघा, मी आणि ही आम्ही खिचडी घेतली ते पहिले प्लेट तिथं ठेवतो, पहिले हात धुतो, मग जेवायला बसतो. मग तुम्ही काही पण करा.